पालघरमधील बोईसर येथील भंडारवाडा परिसरामध्ये राहणाऱ्या एका 60 वर्षीय महिलेसह तिच्या मुलीला बॅट आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. क्षुल्लक गोष्टीचा राग मनात ठेवून शेजाऱ्यांनीच या मायलेकींना जबर मारहाण केली. विमल मधुकर पाटील आणि त्यांची मुलगी डॉक्टर सोनाली पाटील असे मारहाण करण्यात आलेल्या महिलांची नावे आहे. या मारहाणीमध्ये डॉक्टर सोनाली पाटील गंभीर स्वरूपात जखमी झाले आहे. या मारहाणी प्रकरणी 3 आरोपींविरोधात बोईसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, पण सर्व आरोपी फरार आहे. तेजल पाटील, प्रतिभा पाटील आणि प्रकाश पाटील अशी फरार आरोपींची नावे आहे. ही खळबळजनक घटना भक्ती निवास पार्क कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये घडली. 6 महिन्यांपूर्वी विमल पाटील यांनी त्यांच्या वरील मजल्यावरील रहिवासी प्रशांत पाटील यांच्याकडे तक्रार केली होती. तुमच्या गॅलरीतून पाणी वाहत असल्याने आमचे कपडे खराब होत आहे, अशी तक्रार विमल यांनी प्रशांतकडे केली होती. याचाच राग मनात ठेवून प्रशांत पाटील यांच्या आई-वडील आणि पत्नीने 6 महिन्यानंतर वाईट पद्धतीने बदला घेतला. पाटील कुटुंबाने अक्षरशः बॅट आणि लाथाबुक्क्यांनी मायलेकींना मारहाण केली. या मारहाणीमध्ये डॉक्टर सोनाली पाटील यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. सध्या एका खासगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे.
ॲक्च्युली सोनाली पाटील जी आहे ती माझी लहान बहीण आहे. ती सध्या 5 वर्षापासून माझ्यासोबतच वास्तव्याला भक्ती पार्क येथे राहत असते. आमच्या शेजारी राहणारे जे प्रशांत पाटील म्हणून आहेत त्यांच्या परिवाराशी शाब्दिक चकमक त्यांची चालू असते बायाबायांची. आज मी क्लिनिकला असताना मला त्यांच्या पत्नीचा फोन आला की तुम्ही तुमच्या घरच्यांना समजावा वगैरे. मी बोललो ताई ठीक आहे, आम्ही घरी जाऊन बोलूयात. मी क्लिनिकला असताना तर माझी आई आणि बहीण हे मंदिराच्या देवदर्शनासाठी परत येताना त्यांच्यावरती त्यांच्या प्रशांत पाटील यांच्या परिवाराने हल्ला केलेला आहे. बहिणीला डोक्याला दुखापत झालेली आहे, नाकाचा हाडाचं फ्रॅक्चर झालेलं आहे. सध्या तिला शिंदे हॉस्पिटलला आम्ही ॲडमिट केलेलं आहे आणि ह्या गोष्टीचा त्रास आम्हाला वारंवार नेहमी होत असतो सोसायटीमध्ये.
गाव माझा न्यूजसाठी सुमित पाटील, पालघर.